नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा मी नेहमी तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तुमचं लैंगिक आयुष्य आनंदित जाव, सुखाने जाव हेच माझी इच्छा असते आणि त्यासाठी मी हे व्हिडिओ तयार करीत असतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून यूट्यूबच्या अल्गोरिदमला असं वाटलं पाहिजे की हे व्हिडिओ सायंटिफिक असल्यामुळं चांगल्या चांगल्या लोकांकडे स्प्रेड झाले पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला खरोखर साथ दिली आहे, त्यासाठी मी तुमचा ऋणी राहील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे मला कॉमनली प्रश्न माझ्या क्लिनिकला येताना रुग्ण विचारतात, तर डॉक्टर साहेब मासिक पाळीमध्ये सेक्स करावा का नाही करावा हा त्यांच्या मनामधला मोठा प्रश्न असतो आणि ते कन्फ्यूज असतात, त्यांना त्याच्याबद्दल नॉलेज नसतं. तर मित्रांनो, मासिक पाळीमध्ये सेक्स करायचा का नाही करायचा ही दोघांच्या मतावर आहे. जर मासिक पाळीमध्ये तुमच्या पार्टनरला खूप पेन होत असेल तर आम्ही तुम्हाला सेक्स अवॉइड करण्याचा सल्ला देतो. <clears throat> जर पण तिला पेन नसेल, थोडं हलकं पेन असेल तर त्या पिरियडमध्ये जर तुम्ही प्रोटेक्शन वापरून, कंडम वापरून जर सेक्स केला तर तिच्या बॉडीमध्ये ऑक्सिटोसिनसारखे हार्मोन्स रिलीज होऊन तिला जे पेन होतं, जो पिरियडमध्ये त्रास होतो तो कमी होण्यास डेफिनेटली मदत होते. आणि जर मासिक पाळीमध्ये तिची इच्छा नसेल आणि तुमची इच्छा आहे तर काही लोक ॲनल सेक्स वगैरे करायचा सल्ला देतात, मी पण देत नाही, कारण की त्या पिरियडमध्ये ॲनल सेक्स केल्यानंतर तिला अजून म्हणजे त्रास होऊ शकतो. आणि काही काही स्त्रियांना मासिक पाळीमध्ये जर सेक्च्युअल ॲक्ट केली तर त्यांचं ब्लिडिंग जास्त होतं, हे पण एका सायंटिफिक स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे. तर जर तिला त्रास होत असेल, ब्लिडिंग जास्त होत असेल तर तुम्ही सेक्स अवॉइड करा. जर मासिक पाळीमध्ये सेक्च्युअल ॲक्ट केली तर हे तर तुम्हाला माहीत आहे की प्रेग्नन्सी राहण्याची भीती नसते, त्याच्यामुळं ती तुम्हाला जास्त म्हणजे कॉपरेट करू शकते. पण करण्याच्या अगोदर तुमचं तुम्ही योनी मार्ग चांगला क्लीन करायला पाहिजे, जे की तुमची पार्टनर असेल तिनं, आणि तुम्ही पण प्रोटेक्शन वापरायलाच पाहिजे. अदरवाईज त्या पिरियडमध्ये तुमच्या लिंगाला रक्त वगैरे लागून जे काही सेक्च्युअल ट्रान्समिटेड इन्फेक्शन असतात ते इन्फेक्शन जसे की म्हणजे हर्पीज आहे, व्हायरल व्हायरल इन्फेक्शन आहे, ट्रायकोमोनियासिस आहे, कॅन्डिडियासिस आहे, हे इन्फेक्शन होण्याचा धोका असू शकतो. म्हणून तुम्हाला प्रोटेक्शन वापरणं अत्यंत गरजेचं असतं, हे इथं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मासिक पाळीमध्ये सेक्स करावा का नाही करावा हे तुमच्या दोघावर आणि तुमच्या पार्टनरशी विचारविनिमय करून जर केला तर तुम्ही सेक्च्युअल ॲक्ट एन्जॉय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.